कृष्ण कृष्ण हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री कृष्ण श्री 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 कृष्ण हरे हरे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, गीतेमध्ये कर्माला अतिशय महत्त्व दिले. तसं मनुष्य देहामध्ये कर्माला अतिशय महत्त्व दिले. तीन अध्यायामधून श्रीकृष्ण महाराजांना कर्माचं महत्त्व आपल्याला समजून सांगितलं. पहिल्या तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोग आहे, तो संपूर्ण कर्म सांगितले, तर संपूर्ण अध्याय कर्मालाच द्याला, कर्माचंच महत्त्व सांगितलं. नंतर चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास, ज्ञानाचं महत्त्व, कर्माचं महत्त्व, संन्यासाचं महत्त्व सांगितलं. आणि पाचवा अध्याय कर्मसन्यास, म्हणजे तिसरा अध्याय कर्मयोग, चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग आणि पाचवा अध्याय कर्मसन्यास योग. तर असे तीन अध्यायामधून कर्माचं महत्त्व सांगितलंय. तर आपण ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर 83,99,999 योन्या ज्या आहेत त्या अज्ञान योन्या आहेत. तर त्या अज्ञान योन्यामध्ये कर्माला काही महत्त्व नाही, परंतु ह्या मनुष्य देहामध्ये आपण आल्यानंतर आपल्याला कर्माचं फार महत्त्व आहे. कारण गीतेमध्ये सांगितलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलेहेतुर्भूर् मा ते संगोऽस्त्वकर्मणि. आणि जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, यह है गीता का ज्ञान. हे गीतेचं ज्ञान आहे ते जसं आपण कर्म करू त्याप्रमाणे आपल्याला फळं भोगायला भेटतात. आपण आणि त्या फळ देणाऱ्या देवता आहेत आणि देवता ह्या परमेश्वराच्या आज्ञेनं आपण जसे कर्म केले तसे आपल्याला फळ देतात. आपण अनंत सृष्टीमध्ये ह्या संसारात फिरलेलो आहोत. अनंत वर्षापासून या संसारात फिरत आहोत आणि आपण संत आणि असंत कर्मे जोडत असतो. संत कर्मे करतो, काही चांगले कर्म बी करतो आणि असंत म्हणजे वाईट बी कर्म करतो. परंतु संत कर्म 1% करतो आणि असंत कर्म आपण 99% असंत कर्म करतो. म्हणून आपल्या पुढं नेहमी बी मनुष्य देहामध्ये आल्यानंतर, कुत्र्या मांजरीच्या जन्मात गेल्यावर नाही, पण ज्यावेळेस आपण मनुष्य जन्मात येऊ त्यावेळेस आपल्याला असंत कर्माचे आणि संत कर्माचे दोघांचेही फळं भोगायला भेटतात. तर मग संत कर्म केले तर आपल्याला संत कर्म भोगायला भेटतात आणि असंत कर्म केले तरी असंत कर्म भोगायला भेटतात. असंत कर्माचं फळ आपल्या पदरी पडतंय. आज समजा एखाद्या माणसानं संत कर्म जर जोडलेले असले तर तो मोठा राजा होतो, सार्वभौम राजा होतो. आज आपल्या पंतप्रधान साहेबाचं उदाहरण घ्या, मोदी साहेबाचं. मोदी साहेबांना केव्हा तरी चांगले कर्म केलेले आहेत, त्यामुळंच तर ते आज 15 वर्ष झालं एका सर्वोच्च पदावर आहेत भारताच्या. तर असे कर्म आपल्याला आपण जे कर्म केले त्या कर्माचे फळ आपल्याला देवता देत असतात परमेश्वराच्या आज्ञेने. परंतु हे परमेश्वर फळ बी देतात आणि परमेश्वर काढून बी घेतात, हे ध्यानात ठेवा. आपल्याला परमेश्वर आपल्याला कर्माचे फळं देतात बी चांगले आणि ते काढून बी घेऊ शकतात. बघा, महादेवाचं उदाहरण घ्या. महादेवाचं तप कोणी केलं? त्या भस्मासुरानं महादेवाचं तप केलं आणि भस्मासुरानं तप केल्यानंतर त्याला वर द्यायला महादेवानं, तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होऊन जाईल असं वर द्यायला. तर मग याला हा माजून गेला. याला वाटलं आता आपण कोणाच्या बी डोक्यावर हात ठेवला तर तो मरून जाईल, मग आपण महादेवाच्याच का नाही ठेवायचा हात डोक्यावर? मग तो प्रवर्तला आणि तो महादेवाच्या डोक्यावर हात ठेवायला निघाला. पण मग महादेवानं तो विष्णूला शरण गेला, परमेश्वराला शरण गेला वरच्या, आणि मग त्या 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 परमेश्वरानं मोहिनीचं रूप घेतलं आणि मोहिनीचं रूप घेतलं आणि त्या भस्मासुरासंग त्या डान्स करू लागली. परमेश्वर ती मोहिनी डान्स करू लागली आणि मोहिनी मग असे हात वारे करत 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 तिनं डोक्यावर हात ठेवला तर यानं बी डोक्यावर हात ठेवला आणि जसा डोक्यावर हात ठेवला तसा तो मरून गेला, जळून गेला. म्हणजे परमेश्वर आपल्याला देतात बी आपल्याला कर्माचे फळं, पण परमेश्वराच्या हातात दुसरी बी बाजू आहे, ते आपले काढून बी घेतात. माय बाबा, कौरव पांडवाचं युद्ध सुरू होणार होतं. कौरव पांडवाचं युद्ध सुरू होणार होतं. तर कौरव पांडवाचं युद्ध सुरू होणार होतं तर मदत मागायला अर्जुन बी गेला आणि दुर्योधन बी गेला.
श्रीकृष्ण महाराजाला म्हणजे आम्हाला सैन्य द्या, आम्हाला पैसे काही धन द्या असं म्हणण्याकरता दुर्योधन बी गेला आणि अर्जुन बी गेला. आणि योगायोगानं ते एकाच दिवशी गेले आणि एकाच वेळेला गेले, एकाच टायमाला गेले. त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज झोपलेले होते आणि मग झोपलेले होते. तर आता हे त्यांचे नातेवाईक होते, तर त्याला काही मधात जाण्याला काही आडकाठी नव्हती. त्याला काही म्हणजे अशी परवानगी घेण्याचं दुसऱ्या तुमच्या आमच्यासारखी जी परवानगी घेण्यासारखी काही गरज नव्हती त्याला. दोघायला बी, दोघं बी श्रीकृष्ण महाराजाचे जवळचे माणसं होते ना, नातेवाईक होते. मग ते डायरेक्ट त्यांच्या शयन घरात गेले आणि शयन घरात गेल्यानंतर आता हा जो दुर्योधन हा डोक्यापाशी बसला आणि पांडव अर्जुन हा त्याच्या काय बसला, पायापाशी बसला. माय बाबू, आपल्याला ह्या शास्त्रातून म्हणजे वेदातून पुराणातून काय घ्यायचंय ह्या याच्यावरच आपण बोलत आहोत दोन चार रोज. आपल्याला वेदातून पुराणातून ह्या युद्धातून काय घ्यायचंय, तर इथं आपल्याला एक घ्यायचंय, नम्रता घ्यायची. संत म्हणले महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. महापूर आला तर मोठमोठे झाडं वाहून जातात, पण लव्हाळ नाही का, ते लव्हाळ वाचत आहे, लव्हाळ नाही जात. कारण लव्हाळ पाणी आलं की ते वाकले जात आहे. महापुरे झाडे जाती आणि तेथे लव्हाळे वाचते, लव्हाळ मात्र वाचत आहे. तर हा आपल्याला संदेश घ्यायचा आहे अर्जुनाकडून की अर्जुनासारखं आपण नम्र झाले पाहिजे. आणि मग श्रीकृष्ण महाराज उठले, उठल्यानंतर पाहिलं तर अर्जुन दिसला त्याला समोर. मग ते म्हणले, अरे अर्जुना केव्हा आला तू? ते म्हणे आत्ताच आलो. आणि मग त्यानंच आठवण करून दिली की युवराज देखील आले मागं पाठीमागं आहेत. मग ते युवराजाकडे पाहिलं श्रीकृष्ण महाराजांना, त्याला का माहीत नव्हतं का युवराज बी आले? हे सगळं सर्वज्ञ आहेत ते, त्याला माहीत होतं. परंतु मुद्दाम त्यानं त्याच्याकडं लक्ष दिलं नाही. आणि लक्ष दिलं तर याच्याकडं अर्जुनाकडं. मग अर्जुनाला म्हणले कसं काय आला रे? त्याला म्हणले कसं काय आला? तर तो दुर्योधन म्हणे नाही देवा मी प्रथम आलो. तर ठीक आहे म्हणे, तू प्रथम आला, तर कशाला आले सांगा. ते म्हणे आता आमचं युद्ध सुरू होणार आहे आणि आम्हाला तुमच्याकडून मदत हवी आहे का तुम्ही मग. तर ते म्हणले मागा मग काय, मागा काय मागायची. तर ते दोघं बी पहिलं सुरू श्रीकृष्ण महाराजालाच मागितलं त्याने. म्हणजे अर्जुन बी म्हणला की देवा तुम्हीच पाहिजे मला, आणि दुर्योधन बी म्हणला की म्हणे की तुम्हीच पाहिजे मला. परंतु मग श्रीकृष्ण महाराजांना त्याच्यावर थोडी पलटी मारली आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले शस्त्र मी न धरे करी, हातात शस्त्र धरणार नाही, पण सांगेल गोष्टी युक्तीच्या चार. काय सांगत? फक्त चार गोष्टी सांगत, मी हातात शस्त्र घेणार नाही आणि युद्ध करणार नाही, पण चार गोष्टी युक्तीच्या सांगत. मग आता दुर्योधनाने विचार केला, याला कशाला म्हणजे नुसतं खाऊ घालायला घ्यायचं का, हे युक्तीच्या गोष्टी काय सांगणार आहे, युद्ध करणार नाही, मग याला नको. मग तो म्हणला नको मला तुमची. मग एकीकड श्रीकृष्ण महाराज म्हणले होते, एकीकड नारायणी सेना आणि एकीकड मी. मग नारायणी सेना दुर्योधनानं मागून घेतली आणि मग युद्ध सुरू झालं. युद्ध सुरू होणार होतं आणि मग तेवढ्यात ती नारायणी सेना आता पांडवाच्या विरोधातच उभा राहणार ना, पांडवाच्या विरोधात उभा राहिली नारायण सेना. तिकडं दुर्योधन ते सगळे नारायण सेना, दुर्योधनाचं सेने, त्याच्यामध्ये हे श्रीकृष्ण महाराजाची सेना आणि मग त्या सेनेमध्ये ही सेना आणि इकडं मग अर्जुन हे श्रीकृष्ण महाराज. आणि मग श्रीकृष्ण महाराजांना त्या तशा वेळेला त्याचा जो सेनापती होता त्या नारायण सेनेचा, त्याला बोलवलं आणि त्याच्या कानात हळूच म्हणले, अरे प्रधानजी, तुमच्या दुर्योधनाच्या राज्यामध्ये कापूस केवढ्या किलो आहे? ते म्हणलं, हसला तो तो सेनापती हसला आणि ते म्हणलं, महाराज इथं आता कापसाचा काय विषय आहे? पण मग ते म्हणले, ते जाय, तू नाही सांगत तर जाय तू तिकडं आणि आम्ही इकडं. मग श्रीकृष्ण महाराज इकडं आले. पण दुर्योधनानं पाहिलं की श्रीकृष्ण महाराज याला काहीतरी सांगत आहे, काहीतरी सांगत आहे. आणि मग ते बी मोठा नाही, कानात सांगत आहे. मग काहीतरी आपल्या विरोधातच सांगितलं असेल ना. आणि मग त्यानं त्या याला बोलून घेतलं. ते म्हणे, सांग तुला काय म्हणले श्रीकृष्ण महाराज? ते म्हणला, राजसाहेब, ते म्हणले की दुर्योधनाच्या राज्यामध्ये कापूस केवढ्या किलो आहे. अरे म्हणे, माझ्या कानात बिळे आहेत का रे, काही सांगतो का रे मला आणि खोटं बोलतो का? तुला जे खरं सांगितलं ते सांग म्हणे मला. अहो म्हणे, खरंच महाराज, तू मला काहीच सांगितलं नाही त्यानं, फक्त त्यानं मला विचारलं की कापसाचा भाव केवढा आहे. आता ते ते म्हणले, कापसाचा भाव कशाला विचारतील ते, तुला काहीतरी महत्त्वाची गोष्ट संदेश दिलाय त्यानं, तू सांगत नाही. आणि तू येरी बी तुला तुम्हाला मागून घेऊन आमच्या म्हणजे चूक केली आम्ही, तुम्हाला मागायला न सैन्य मागायला न पाहिजे होतं आणि तुम्ही आता नाही का काही कामाचे नाही आमच्या, तुम्ही जा, तुम्ही तुमचे वापस जा. आणि ती सेना वापस गेली. जशी सेना दिली ना श्रीकृष्ण महाराजांना, तशीच सेना काढून बी घेतली मायबाबा.
तर श्रीकृष्ण महाराज आणि देवता हे जे आपल्याला देतात ना, ते आपले काढून बी घेऊ शकतात, हे ध्यानात ठेवा. परंतु मनुष्य असा आहे की आपल्याजवळ कोणचीही ताकद आली, कोणताही पैसा आला, कोणचंही आपल्याला बळ आलं आपल्याजवळ, तर आपण माजून जातो, आपण गर्वात येतो आणि आपण मग आपणच स्वतःला मोठं समजायला लागतो. परंतु तसं काही नाही आणि वाईट कर्मे करायला लागतो. पण ते वाईट कर्म ज्यावेळेस आपण करतो, आता रावण बघा, रावणानं महादेवाचं तप केलं आणि महादेवाचं तप केल्यानंतर महादेव त्याच्यावर प्रसन्न झाले आणि 14 चौकडी राज्य दिलं. 14 चौकडी राज्य दिलं. अनंत वर्षे त्यानं राज्य केलं, बरेच वर्षे राज्य केलं. परंतु तो म्हणजे अभिमानात आला, तो वाईट कामं करू लागला. आता मग परमेश्वराला वाटलं की याला आपण दिलं पण हे काढून बी घेऊ शकतो. तर त्याने मग त्या रामाच्या रूपानं त्याने त्याचं राज्य बी काढून घेतलं. मायबाप, परमेश्वर जसे देतात तसे काढून बी घेतात. अहो, हे देणं घेणं हे सगळं नश्वर आहे. आपल्याला परमेश्वरानं ह्या ज्या गोष्टी दिल्या, रावणाला महादेवानं राज्य दिलं 14 चौकडे, ते नश्वर होतं, ते कधीतरी जाणारच होतं. आणि त्या भस्मासुराला वर दिला होता, तो बी नश्वरवर होता. हे नश्वर ज्या गोष्टी आपण परमेश्वराला मागायच न पाहिजे. परमेश्वराला मागायला पाहिजे परमेश्वराचं प्रेम. तेव्हा मला तुझी प्राप्ती दे, मला तू तुझ्या स्वरूपात लीन करून घे, परमेश्वरा मला तुझा आनंद दे, तर हे मागायला पाहिजे. पण आपण जीव हे अज्ञानी आहोत, भ्रांत आहोत आणि संसाराचे मोही आहोत आपण. आणि त्यामुळं आपण जे नको ते मागतो आणि मग आपण तिथंच फसल्या जातो. त्यामुळं मायबाप, इथं संसारात आल्यावर आपण काय व्हायचंय, निर्माण मोहा. म्हणजे संसारातच आलोत आपण, परमेश्वरानं संसारात आपल्याला आणून सोडले, ते आपल्या हिताचाच आहे संसार. तर बहिणाबाई म्हणतात बा, अरे हा संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताने चटके तवा मिळते भाकर. पण हा संसार हा ते पुन्हा म्हणतात की संसार संसार म्हणू नको रे भिलावा. याला भिलावा म्हणू नको, याला बिब्याचं झाड म्हणू नको. त्या बिब्याच्या झाड जरी उतत असला अंगाला तरी त्या बिब्याच्या झाडाला एक फूल येतं आहे, ते अत्यंत गोड असतंय आणि ते त्याचे जे गोटे असतात त्या गोटे काळे असतात आणि त्या काळ्या गोट्यामध्ये गोडांब्याचा ठेवा असतो. तसा आपल्याला परमेश्वर प्राप्ती ह्याच संसारातच भेटू शकते, ह्याच प्रपंचातच भेटू शकते. परमेश्वराची प्राप्ती, परमेश्वर आपल्याला भेटू शकतो तर याच प्रपंचात भेटू शकतो. परमेश्वराची ना आपली भेट तर कुठं होऊ शकते? तर याच प्रपंचात भेटू शकते. म्हणून संसाराला वाईट समजू नका. संसार भिलावा नाही. संसारामध्ये आपल्याला सुखदुःख होतात हे मान्य आहे मला, परंतु बहिणाबाई म्हणतात की अरे संसार संसार नको म्हणू रे भिलावा, त्याला गोड भीम फुलं आणि मध्ये गोडंब्याचा ठेवा. तर म्हणून इथं त्या गोडंब्याचा ठेवा आपल्याला मिळून घ्यायचा आहे. आपल्याला परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची, परमेश्वराच्या स्वरूपी आपल्याला जाऊन परमेश्वराचा आनंद उपभोगायचा आहे. त्यामुळं मायबापा आपण गीतेमध्ये सांगितलंय की निर्माण मोहा म्हणजे ह्या प्रपंचाचा मोह सोडून द्यायचा, निर्माण मोहाचं आसक्ती सोडायची. निर्माण मोहा जितसंग दोषा म्हणजे आपल्याला इंद्रिय ताब्यात ठेवायचे, अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करायचं. निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्म नित्य विनिवृत्त कामा व्हायचं, कामातून विनिवृत्त व्हायचं आणि द्वंद्वरे मुक्ता, द्वंद्वातून मुक्त व्हायचं. सुखदुःखामधून सुखदुःख मानायचे नाही. द्वंद्वरे मुक्ता सुखदुःख संज्ञेर. आणि असा अमूढ झालेला माणूस श्रीकृष्ण महाराज म्हणतात की मला येऊन मिळतो, माझी प्राप्ती त्याला होते आणि माझं सुख त्याला मिळू शकतंय, माझा आनंद त्याला मिळू शकतो. मायबापो, हा आनंद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे आणि हा संसार हा आपल्यासाठीच रचलेला आहे, तो आपल्या फायद्याचा आहे. तर त्याला म्हणजे दुःखमूळ समजायचं नाही, त्याला भिलावा समजायचं नाही, त्याला वाईट समजायचं नाही. सुखदुःख होतात, सुखदुःख खोटे येतं, परंतु सुखदुःख जरी झाले तरी आपल्याला परमेश्वराला विसरायचं नाही आणि परमेश्वराचा आनंद प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही प्रयत्न कराल अशी मी आशा बाळगतो आणि तुम्हाला प्राप्त हो अशी मी तुम्हाला सदिच्छा बी देतो आणि तुमची रजा घेतो तुमचं आणि इथंच थांबतो. आणि मायबापो, हा जो आपला Deval official ग्रुप आहे याला फक्त 100 सबस्क्रायबर कमी आहेत, तर तुम्ही 100पर्यंत मला साथ द्याल अशी मी अपेक्षा करतो तुमच्याकडून आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.